नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आज अळीवचे लाडू करणार आहे. तर मी वेळेच्या अभावी हे एक वाटी नारळाच्या पाण्यामध्ये हे अळीव एक तास एक सव्वा तासाच्या अगोदर भिजू घातले होते. आणि या वाटीने जर मेजरमेंट सांगायचं झालं तर या वाटीने 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. बाकी पिस्ता पावडर आहे, विलायची पावडर आहे, सुंठ पावडर आहे, हे ड्रायफ्रूट आहे थोडेसे टाकायला नाही, थोडंसं पिस्ताचं पावडर घेतलं आहे. तर आता आपण कृती करूया. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे, याला जास्त तूप लागत नाही. तर याच्या अगोदर मी म्हणजे रेसिपी नाही दाखवली, मी नारळाच्या पाण्यामध्ये भिजून होतं घातलं त्याला, तसंच तुपामध्ये भाजून मी ते केलं होतं की म्हणजे जास्त दिवस टिकतात म्हणून. आणि आता हे म्हणजे हे रेसिपी मला तुम्हाला दाखवायची होती आणि हे करून पाहते आणि त्याचा <laughs> रिसर्च करते की कोणते लाडू जास्त दिवस टिकतात, कारण ओल्या खोबऱ्याचे ओल्या नारळाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेले ते जास्त दिवस टिकत नाही म्हणतात. तर मग मी तुम्हाला हे सगळं हे झाल्यानंतर मी एकदा मग व्हिडिओमध्ये सांगेल याचं कोणते लाडू जास्त दिवस टिकले का, नारळाच्या पाण्यात भिजू घातलेले की न भिजू घातलेले. तर आता रेसिपी करूया आपण. आता याच्यामध्ये हे आळी टाकलेले आहे, हे 1 वाटी टाकलेले आहे, 1 वाटीच नारळाचं पाणी घेतलेलं होतं, कारण मी हे आता ही दुसऱ्यांदा हे अळीवाचे लाडू म्हणजे करत आहे. एकदा ते केले होते, जास्त 2 महिने वगैरे, 2 ते 3 महिने टिकतात. आता हे मला माहीत नाही किती दिवस टिकणार आहे, तर पण करूया. अळीवचं काय आहे की याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असते आणि ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्यांच्यासाठी पण आहे, आणि कंबरदुखीवर आहे, ज्यांचे हातपाय दुखतात त्यांच्यासाठी आहे, आणि ब्लडसाठी तर अत्यंत चांगलं आहे. भरपूर प्रमाणात आयर्न असते याच्यामध्ये आणि कंबरदुखीवर पण आहे हे, तर नक्कीच करून बघा. आणि हिवाळ्याचे खूप चांगले म्हणजे राहतात हे. याच्यामध्ये 1.5 वाटी खोबऱ्याचा किस घेतला तर ओला नारळाचा, हां, तर ते पण टाकूया. आणि हे चांगलं याला हे करूया. आणि ह्या गूळ पण टाकून देते. हा पण दीड वाटीच घेतलेला आहे मी. आणि याला चांगलं मिक्स करूया, याला थोडंसं असं चांगलं कलसूया.
तर आता हे मी चांगलं कलसून घेते. वाटी सांगितलं होता गोड, पण याला आणखी एक वाटीला म्हणजे मला वाटलं की एक वाटी आणखी टाकायची गरज आहे, म्हणून याला एका वाटीला एक 2.5 वाटी गूळ लागलेला आहे आणि 1.5 वाटी खोबरा किस आहे. पण मैत्रिणींनो, मी काय केलं, नारळाच्या पाण्यामध्ये भिजू घालायच्या अगोदर याला तुपामध्ये अळीवला पहिले भाजून घेतलेला आहे, नाहीतर मग ते चिकट होतात, आणि त्याच्यानंतर थंड करून नारळाच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता याला एका वाटीला 2.5 वाटी गूळ लागलेला आहे आणि 1.5 वाटी खोबरं आहे. आणि थोडंसं सुंठ पावडर टाकूया, थोडं पिस्त्याचं पावडर तयार केलं आहे हे टाकूया. आता याला मी गुळाचं हे करून घेते बरोबर चम्मच. त्याच्यानंतर थोडंसं सुंठ पावडर टाकलं आहे मी, आणि हे काजू बदामचं आहे, आणि हे पिस्ता पावडर, आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. कोणत्याही गोडा पदार्थामध्ये चवीसाठी मीठ टाकावं. तर याला आपण थोडंसं आणखी याला 5 मिनिट लागेल व्हायसाठी, तर 5 करून घेऊया आपण. आता झालेलं याला थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग याचे लाडू बांधायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मी लाडू केले होते विदाऊट म्हणजे नारळाच्या पाण्यात न भिजवलेले, तर त्याला मी थोडंसं हलकंसं वाटून घेतलं होतं, हलकंसं, पूर्ण असं बारीक नव्हतं केलं. पण याला नारळाच्या पाण्यामध्ये भिजू घातल्यामुळे याला वाटून घेतलेलं नाही आहे, कारण ते आणखी चिकट होणार, म्हणून हे लक्षात ठेवायचं अळीवचे लाडू करायच्या वेळेस नारळाच्या पाण्यातले. याला असं थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मग लाडू बांधायचे. बांधून घेऊया आणि हे लाडू बांधून घेतल्यानंतर थोडेसे खोबरा किसामध्ये याला घोळून घेऊया. तर आता हे थंड झालेलं आहे, आपण लाडू बांधूया. 1 मिनिट.
तयार झालेला आहे. त्याला काजू आणि थोडासा बदामाचे तुकडे टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि वरून खोबरा केसामध्ये घोळलेले आहे. लाडू खूप सुंदर झालेले आहे. आता बघूया किती दिवस टिकते. तर बरेच लोक म्हणतात की 7-8 दिवस टिकतात, त्याच्यावर टिकत नाही. पाहूया किती दिवस टिकते, माहीत पडेल की त्याच्या अगोदर घरात संपून जाते. व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायच्या असेल तर मला नक्कीच कॉमेंट्स करा आणि सांगा, ते मी नक्कीच तुम्हाला करून दाखवेल, नवीन नवीन रेसिपी करून दाखवेल. ठीक आहे, धन्यवाद.